काल संध्याकाळी विजयसिंह mohite patil, धैर्यशील mohite patil यांनी हातात तुतारी घेतली आणि या महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्रातल्या दिग्गजांनी भाजपाला रामराम ठोकला. या घटनेनं माढ्यातल्या लोकसभेचा तिढा वाढतोय का? सुशीलकुमार शिंदे, नंतर हे mohite patil आणि sharad pawar यांच्या एक ऐक्यामधून भाजपला धक्का दिला जातोय का? पुतण्याच्या पक्ष सोडण्यानं एकाकी पडलेला काका, एक असहाय्य आणि वयोवृद्ध नेता, त्या नेत्याला नवसंजीवनी मिळाली आणि तरतरीत झालेले बारामतीकर काका आता भाजप सेना युतीला अडसर ठरणार अशा चर्चा रंगू लागल्यात, सुरू झाल्यात. मित्रो, हे कसं काय बरं घडलं असावं? 2014 साली भारतीय राजकारणात नरेंद्र मोदी नावाचा अध्याय सुरू झाला आणि त्यावेळेसच काही हुशार राजकारण्यांनी बदलत्या हवेचा अंदाज घेत भारतीय जनता पक्षाकडे आपला मोर्चा वळवला. महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात हे इन्कमिंग सुरू होतं, पण 2014च्या तुलनेत 2019 साली या आवक जावकीला जरा जास्त जोर आला होता. महाराष्ट्रात म्हणाल तर युतीतल्या सेना आणि भाजपा या दोन्ही पक्षात प्रवेश मिळवणं यावर साऱ्यांचा धडाका सुरू होता. मुख्यतः भारतीय जनता पक्ष हेच सगळ्यांचं पहिलं प्राधान्य होतं. अनेकांच्या सहकारी संस्था किंवा कारखाने आणि त्यातल्या गैरव्यवहारांवर ईडी किंवा सीबीआयची वक्रदृष्टी पडलेली होती. त्या चक्रव्यूहात अडकण्यापेक्षा भाजपात सहभागी व्हायचं आणि उमेदवारही पदरात पाडून घ्यायची, आमदारकी किंवा खासदारकीच्या जोरावर आपल्या उद्योगांना संरक्षण मिळवायचं हे या मंडळींचं धोरण होतं. या अशा कारखानदार राजकारण्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या नेत्यांची नाव होते, अगदी हर्षवर्धन पाटलांपासून मोहिते पाटलांपर्यंत. शरद पवारांच्या बारामतीला शह देण्यासाठी बारामतीच्या आजूबाजूच्या प्रदेशांमध्येही साखर पेरणी करून तिथली मोर्चेबांधणी करण्याची योजना दिल्लीत शिजत होती. त्यातूनच केंद्रात वेगळं सहकार खातं निर्माण केलं गेलं होतं. त्याचे सर्वेसर्वा अर्थात गृहमंत्री amit shahच आहेत. amit shahंचा जो रोल आहे भारतीय जनता पक्षाच्या राजकीय वाटचालीत तो सगळ्यात महत्त्वाचा आणि केंद्रीभूत असा आहे. आज भाजपाचा चेहरा मोदी असले तरी त्या चेहऱ्यामागचा आणि प्रत्यक्ष युद्धभूमीवर बॅटल ग्राउंडवर लढणारा, लोकांना लढवणारा, भिडवणारा असली चाणक्य म्हणजे अमितभाई शाह. तर amit shahंनी जाणीवपूर्वक हे केंद्रीय सहकार खातं आपल्या अखत्यारीत ठेवत महाराष्ट्रातल्या B for Baramati मोहिमेवर मोर्चा उघडला होता. महाराष्ट्रात सहकारातूनच राजकारणातली मोठमोठी सत्तापदं मिळवणाऱ्या काँग्रेसी विचारधारेच्या त्या बड्या धेंडांना, विशेषतः सोकॉल्ड राजघराण्यांना एक एक करत आपल्या टाचेखाली आणणं आणि वेळ येताच चिरडणं असा कार्यक्रम ठरवून भाजपचे हे चाणक्य कामाला लागले होते.
2019ला मोठ्या प्रमाणात हे इन्कमिंग झालं. त्यात साताऱ्याचे उदयन महाराज असतील, शिवेंद्र राजे असतील, कोल्हापूरचे धनंजय महाडिक असतील, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील, मधुकरराव पिचड, वैभव पिचड, गणेश नाईक, संदीप नाईक, चित्रा वाघ, ही आपल्या परिचयाची नावं असोत किंवा जयकुमार गोरे, राणा जगजित सिंग पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील. तर याच दरम्यान माळशिरसच्या वजनदार मोहिते पाटलांची तिसरी पिढी, माजी खासदार रणजितसिंग mohite patil हे सुद्धा भाजपात आले. या वातावरणात सर्वत्र विजयाची खात्री दिसत असतानाही भारतीय जनता पक्षाला 2014च्या तुलनेत 2019च्या विधानसभा निवडणुकीत 17 जागांचं नुकसान झालं. आता या नुकसानीचं विश्लेषण वेळोवेळी केलं गेलेलं आहे, ते कसं झालं ते, तेव्हा आता त्यावर न बोलता त्या नुकसानाचे दूरगामी परिणाम जे आता दिसत आहेत त्यावरच आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, या सगळ्या अडचणीत सापडलेल्या काँग्रेसी आणि पवार विचारांच्या सहकार महर्षींना भाजपने आपल्यासोबत घेतलं, सोकॉल्ड वॉशिंग मशीनमध्ये घातलं, स्वच्छ करून वाळत घातलं. त्यामुळे अनेकांना रात्री छानपैकी झोपही यायला लागली. यातले अनेक लोक हे कदाचित जेलमध्ये जायला हवे होते, ते भाजपचे पदाधिकारी बनून वावरू लागले. ज्या घराण्यांची घराणेशाही संपवली गेली असती, पण भाजप प्रवेशानं ती मागच्या पानावरून पुढे अशा पद्धतीने सुरूच राहिली. भाजपचा सामान्य कार्यकर्ता नक्कीच नाराज झालेला होता. पण आता आपण माळशिरसचा कालचा तमाशा पाहिला तर काट्यानं काटा काढणं काय असतं ते लक्षात येतंय, कळलं का? मोहिते पाटलांना भाजपात घेतलं खरं, पण त्यांना जिल्हा पातळीवरच्या पदांच्या व्यतिरिक्त काहीच जबाबदाऱ्या दिल्या गेल्या नव्हत्या. उलट त्यांच्याकडून माळशिरसच नव्हे तर माढा लोकसभेच्या उमेदवारालाही जिंकून कसं आणायचं याची जबाबदारी दिलेली होती. तर या भागात वाडवडिलांपासून सत्ता उपभोगणाऱ्या या घराण्याकडून भाजपनं बरंच काही घेतलंय मागच्या 4 वर्षात. महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांवर वचक बसवणं, त्यांच्या बारामती बाहेरच्या अनिर्बंध वावरावर विहारावर चेक बसवला गेला. पवार ठरवणार आणि तालुक्याचं राजकारण तसंच चालणार. आमदार असो की खासदार, पवार साहेबांचा शब्द इथं महत्त्वाचा होता, पण या वजनदार नेत्याची ताकद कमी केली गेली ती मोहिते पाटलांना भाजपात घेऊन. मोहिते पाटलांच्या समोरच भाजपनं सातपुते किंवा naik nimbalkar यांना बळ दिलं. माळशिरसप्रमाणे शेजारच्या इतरही मतदारसंघात म्हणजे फलटण, सांगोला, करमाळा आणि माढा इथंही भाजपनं मोहिते पाटलांच्या विरोधातल्या छोट्या छोट्या लोकांनाच हाताशी धरलं होतं. मित्रो, हा सगळा प्रकार थोडासा कॉन्ट्राडिक्ट करणारा, विरोधाभासी असला तरी भाजपानं पश्चिम महाराष्ट्रातल्या काँग्रेसी सहकाराला लावलेला सुरुंग हा निव्वळ काँग्रेसच्याच लोकांना आपल्यात घेत त्यांच्या घराणेशाहीला मोकळीक द्यायची यासाठी नव्हता, तर हे भ्रष्टाचारी आणि घराणेशाहीचं वर्चस्व संपवण्यासाठी आतल्या आत चालवलेला खटाटोप होता, जो वरकरणी कोणालाही दिसला नाही किंवा समजला देखील नाही. आज आपल्याला काहीच अधिकारपद मिळत नाही आणि फक्त निवडणुकांमध्ये amit shah, देवेंद्रजी सांगतील त्या उमेदवारांना पाठिंबा देत निवडून आणायचं, मग आपलं भविष्य काय असा विचार करत आज मोहिते पाटील भाजपा सोडून बाहेर पडले.
त्यांनी पुन्हा शरद पवारांचा हात हातात घेत तुतारी उचलली. उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांनाही असा साक्षात्कार होऊ शकतो, कारण तिथं मामा भरणे हे अजितदादांचे आमदार आहेत. त्यांना विधानसभेला बसवून हर्षवर्धन पाटलांना तिकीट दिलं जाईल का? असं होईल का? मग समजा नाहीच मिळालं तिकीट तर मग हर्षवर्धन पाटलांची भूमिका काय असणार? ते सुद्धा भाजपला रामराम करतील. आजच त्याबद्दल भाकीत करता येणार नाही, पण माळशिरसमध्ये मोहिते पाटलांनी रातोरात ठरवलं म्हणून राम सातपुते आमदार बनले किंवा मोहितेंचा पाठिंबा होता म्हणून माढ्यातून रणजितसिंग naik nimbalkar हे खासदार बनले. तर हे परसेप्शन आता सर्वत्र पसरवलं जात आहे, पण मुळात असं नाही आहे. देवेंद्रजींना इथली सगळी समीकरणं चांगलीच माहिती आहेत. त्यामुळे काल संध्याकाळी जशी जयंत पाटलांच्या उपस्थितीत मोहिते पाटलांच्या sharad pawar गटात एंट्री झाली, तशी माळशिरस आणि माढ्यातून काही चक्र फिरली. आज या भागातले सारेच महायुतीचे आमदार आणि धनगर मतांना प्रभावित करू शकणाऱ्या उत्तम जानकरांना थेट दिल्लीत बोलावून घेतलं गेले. देवेंद्रजींकडे तयार असणाऱ्या प्लान बी नुसार आता madha loksabha मतदारसंघातली व्यूहरचना ही बदलली जाणार एवढं निश्चित. त्यात उत्तमराव जानकर हे महत्त्वाची भूमिका बजावतील असं वाटतंय. तर मित्र, शरद पवारांनी आपल्या वाट्याला मोजक्याच 10 जागा घेत त्यावर फोकस करून त्या जागा जिंकण्याची जी व्यूहरचना आखलेली आहे आणि त्यानुसार ते आघाडी घेतात असं दाखवलं जातं. पण आपली मान वाचवून पळणाऱ्यांना मागच्या 7-8 वर्ष कुचंबणीत घालवावी लागलेली आहेत, कारण या मळक्या कपड्यांना सागर लॉन्ड्रीत टाकून धुतलं जरूर गेलंय, पण या चोर दरोडेखोरांच्या हातात पुन्हा एकदा राजकीय सत्तेच्या किल्ल्या देऊन त्यांना बळ देण्याचं काम न करता त्यांना वापरून घेतलं गेले आणि वेळ येताच हळूच बाजूला सारलं गेले. पण हे लोक आयत्या वेळी भाजपा सोडून आपली वेगळीच मोठ बांधतायत, अशांना महायुतीला फटका बसणार असा जो प्रचार कालपासून सुरू झाला आहे, त्यामुळे भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. पण एक लक्षात घ्या, हा प्रकार म्हणजे मोरचूद काकांचा मास्टर स्ट्रोक नाही आहे, तर त्यांचीच झालेली कोंडी आहे. शरद पवारच काय तर त्यांच्या कालखंडातल्या त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांची प्रचंड कोंडी झालेली आहे. जनतेसमोर हे स्पष्ट होतं आहे की यांना फक्त सत्ता हवी, ती नाही मिळाली की हे चालले दुसरीकडे. आज माढ्यात माळशिरसमध्येही जी विकास कामं झालेली आहेत त्यावर जनता खुश आहे, पण जनतेला आपल्या घराण्याचे गुलाम समजत त्यांना गृहीत धरणाऱ्या सहकार महर्षींना यावेळेस टोला पडणार आहे. केंद्रात ठरल्याप्रमाणे यांची नाकेबंदी तर झाली आहे, पुढे काय म्हणजे पुढे नेमकं काय होणार आहे किंवा काय होतं हे पाहणं रंजक ठरणार आहे. आपल्या साऱ्या घडामोडींवर लक्ष असणारच आहे. तेव्हा तुर्तास मी इथेच थांबत असलो तरी पुन्हा आपण भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि जर माझं विश्लेषण आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.